गोरक्षजालंधरचरपटाश्च अडबंगकानिफ मच्छिंद्र आद्याः चौरंगीरेवाणक भर्तरी संज्ञाः भूम्यां बभूर्वः navnath सिद्धाः.
अध्याय 38वा. चरपटीची कथा. श्री गणेशाय नमः. शंकर पार्वतीच्या विवाहाचा मंगल प्रसंग होता. हिमालयाच्या आमंत्रणावरून हरिहर ब्रह्मादी सर्व देव आपापल्या गणपरिवारासह त्या सोहळ्यास उपस्थित होते. त्यावेळी नटलेल्या पार्वतीचे अप्रतिम सौंदर्य पाहून ब्रह्मदेव मोहित झाले. त्यांच्या पवित्र मनात तीव्र कामवासना उत्पन्न झाली. त्यामुळे त्यांचे वीर्यपतन पावले. ब्रह्मदेव संकोचले. आपल्याकडे कोणाचे लक्ष नाही असे पाहून त्यांनी जमिनीवर पडलेले वीर्य टाचेने रगडले. त्यामुळे ते अनेक भागात विखुरले जाऊन इतस्ततः पसरले. त्यापैकी एका बाजूस गेलेल्या वीर्याचे 60,000 भाग झाले. त्यापासून 60,000 वालखिल्य ऋषी निर्माण झाले. दुसऱ्या बाजूस गेलेला वीर्यभाग केरात मिसळला. पुढे लग्नकार्य झाल्यावर सेवकांनी लज्जाहोमाच्या भस्मासमवेत तो केरसुद्धा नदीत टाकून दिला. प्रवाहाबरोबर वाहत तो केर दर्भाच्या बेटात अडकून राहिला. कालांतराने त्याभोवती दर्भाच्या मुळ्यांचे वेष्टन पडले. पुढे अवताराची वेळ निकट आली तेव्हा परमात्म्याच्या सत्तेने पिप्पलायन नारायणाने त्यात संचार केला. काही दिवसांनी हरणांचा एक कळप पाणी पिण्यासाठी तेथे आला. त्यातील एका हरिणीने तेथे लघवी केली. ती ऋतुमती असल्यामुळे मूत्रासमवेत रेताचा काही भाग दर्भावर पडला. त्या रेताचा विधिवीर्याशी संयोग होऊन गर्भ वाढीस लागला. 9 महिन्यांनी कुशमुळ्यांचे वेष्टन तोडून त्या गवताच्या बेटात एक तान्हे बालक उत्पन्न झाले. त्याच सुमारास पुनीत गावात राहणारा सत्यश्रवा नामक एक ब्राह्मण दर्भ काढण्यासाठी तेथे आला असता ते तेजस्वी बालक त्याला दिसले. ते अर्भक पाहून तो थक्कच झाला. त्याने सभोवती कोणी दिसते का पाहिले, पण कोणीच दिसले नाही. काय करावे असा त्याला प्रश्न पडला. तेवढ्यात पिप्पलायन नारायणाचा अवतार झाला म्हणून देवांनी पुष्पवृष्टी करून आनंद व्यक्त केला.
तेव्हा ती भुताटकी आहे असा धसका घेऊन तो ब्राह्मण पळू लागला. ते पाहून देवांना मोठी मौज वाटली. त्यांनी त्याला थांबविण्यासाठी हाका मारल्या, पण भीतीपोटी तो थांबलाच नाही. तेव्हा देवांच्या सांगण्यावरून नारद ब्राह्मण वेशात सत्यश्रवाच्या मार्गात उभा राहिला. त्याला पाहून सत्यश्रवाला धीर आला आणि तो धापा टाकत थांबला. नारदाने त्याला शांत केले व म्हणाला, सत्यश्रव्या, कुश बेटावर जे घडले ती भूतचेष्टा नसून एक देवकृत्य होते. तुझ्या बालकास पाहिलेस, तो एक थोर महात्मा असून पिप्पलायन नारायणाने त्याच्या रूपाने अवतार घेतला आहे. तू त्याला घरी नेऊन त्याचा सांभाळ कर, त्यामुळे त्याला सौभाग्य प्राप्त होईल. ते ऐकून सत्यश्रवा थक्कच झाला. त्याला ते खरे वाटेना. तेव्हा देवांनी त्याला दर्शन देऊन त्याचा संशय घालवला. मग नारदांनी त्यास नदीकाठी नेले आणि स्वहस्ते त्या मुलाला त्याच्याकडे सोपविले. त्याचे नाव चरपटी असे ठेव असे सांगून नारद स्वर्गलोकी निघून गेले. त्या मुलाला घेऊन सत्यश्रवा घरी गेला आणि नदीकाठी घडलेला सर्व प्रकार त्याने त्याच्या पत्नीला चंद्राला सांगितला. ते ऐकून तिला खूप आनंद झाला. तिने त्या बाळाला आपल्या हृदयाशी धरले, त्याचे कोडकौतुक केले आणि दूध पाजून पाळण्यात निजवले. तेव्हा थाटात बारसे करून त्याचे नाव चरपटी असे ठेवण्यात आले. त्या ब्राह्मण दाम्पत्याने त्याचे नीट संगोपन केले. 7व्या वर्षी त्याची मुंज केली आणि त्याला उत्तम शिक्षण देऊन 12व्या वर्षापर्यंत वेदशास्त्रात पारंगत केले. नारद हा ब्रह्मदेवाचा पुत्र, चरपटी हाही विधिपुत्र. एकदा पुनीत गावापाशी आले असताना नारदांना आपल्या धाकट्या भावाची चरपटीची आठवण झाली. म्हणून ते ब्राह्मण वेशात सत्यश्रव्याकडे गेले. सत्यश्रव्यानेही त्यांचे उत्तम आदरातिथ्य केले. तेथे चरपटीला पाहून नारदांना खूप आनंद झाला. तेथून निघाल्यावर ते तडक बद्रिकाश्रमास गेले. तेथे त्यांनी शंकर, दत्तात्रेय व मच्छिंद्र यांच्याशी प्रेमळ वार्तालाप केला. त्यांना चरपटीची सर्व हकीकत सांगितली. ती ऐकून शंकर दत्तप्रभूंना म्हणाले, महाराज, नवनारायणांवर आपली विशेष मर्जी आहे, तेव्हा आता चरपटीलाही अनुग्रह द्या. त्यावर दत्तप्रभू म्हणाले, भगवान, संसारविषयक वैराग्य निर्माण झाल्याशिवाय योगविद्येचा अधिकार प्राप्त होत नाही, म्हणून त्याला दीक्षा द्यायला अजून वेळ आहे. तेव्हा नारद म्हणाले, आत्रेय, आपले म्हणणे बरोबर आहे. चरपटीच्या मनात संसाराचा वीट उत्पन्न होऊन त्यास अनुताप होईल अशी व्यवस्था मी करतो. नारदांनी त्या सर्वांचा निरोप घेतला आणि ते पुनीत गावी आले. नारदांची युक्ती. नारदांनी विद्यार्थ्याच्या वेशात सत्यश्रवाची भेट घेतली व त्याला वंदन करून म्हणाले, गुरुजी, माझे नाव कुलंब.
मी शिकण्याच्या इच्छेने येथे आलो आहे, तरी कृपा करून मला विद्याभ्यास शिकवा. मी आपल्या घरातील सर्व कामे करीन व शिकेन. ते मान्य करून सत्यश्रवा चरपटीबरोबर त्यालाही शिकवू लागला. त्यानंतर कुलंबाने आपला हेतू साधण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु त्याला यश आले नाही. पण लवकरच तशी संधी आली. सत्यश्रवा ग्रामजोशी होता. त्याला धार्मिक कार्यांसाठी नेहमी आमंत्रण असे. एकदा गावातील एका यजमानाने त्याला ओटी भरणाच्या कार्यासाठी बोलावले. त्यावेळी तो पूजा करीत होता, म्हणून त्याने चरपटी व कुलंबाला पाठविले. चरपटीने त्या यजमानाकडे तो संस्कार यथाविधी पार पाडला. तो गृहस्थ दक्षिणा आणण्यासाठी घरात गेला असता कुलंब म्हणाला, चरपटी, तू दक्षिणा घेऊ नकोस, गुरुजीच दक्षिणा घेऊन जातील. कोणत्या कार्यासाठी किती दक्षिणा घ्यायची ते आपल्याला कुठे माहीत आहे. याने आपल्याला कमी दक्षिणा दिली तर गुरुजी रागावतील. त्यावर चरपटी म्हणाला, मग काय रिकाम्या हाताने घरी जाऊ? ते काही नाही, मी त्याच्याकडे युक्तीने जास्त दक्षिणा मागतो. तेवढ्यात यजमानाने थोडीशीच दक्षिणा त्याच्या हातावर ठेवली. ते पाहून चरपटी संतापून म्हणाला, तुम्हाला दुसऱ्यांची किंमतच नाही. कार्य किती मोठे आणि त्यानुसार दक्षिणा किती द्यायची हे सुद्धा आम्हीच सांगायचे काय? यजमान म्हणाले, तुमचे बरोबर आहे, पण माझ्या सामर्थ्यानुसार जे दिले आहे ते गोड मानून घ्या. चरपटी म्हणाला, म्हणे गोड मानून घ्या, परिस्थिती नाही तर असले सोपस्कार करता कशाला? कमी पैशात दुसऱ्यांना पिळणे तुम्हाला बरोबर जमते. आणि अशा प्रकारे ते भांडण वाढत गेले. त्यांची जुंपलेली पाहून कुलंब घराकडे धावला व सत्यश्रवाला सर्व प्रकार सांगून म्हणाला, गुरुजी, चरपटीने अकारण बखेडा केला. यजमानांचे मन दुखावले. आता लोक काय म्हणतील? असंतुष्टः द्विजः नष्टः. त्याने असे करायला नको होते. ते ऐकून सत्यश्रवा संतापला. चरपटीने हा काय आचरटपणा मांडलाय असे म्हणून तो त्वरेने यजमानाकडे गेला. तेथे त्या दोघांची अजूनही बाचाबाची चालली होती. ते पाहून संतापलेल्या सत्यश्रवाने सर्वांच्या देखत चरपटीच्या खाडकन थोबाडात मारली. चरपटीला तो अपमान सहन झाला नाही. चुरचुरणाऱ्या गालावरून हात फिरवीत रडवेला चेहरा करून तो चरफडत निघून गेला. आता घरी जायचे नाही असा निश्चय करून तो गावाबाहेरील देवीच्या देवळात जाऊन बसला. थोड्या वेळाने नारदाने कुलंब वेश टाकला आणि एका तेजस्वी ब्राह्मणाचे रूप घेऊन देवीच्या दर्शनाच्या निमित्ताने देवळात आला. त्याने रडणाऱ्या चरपटीची आस्थेने विचारपूस केली.
त्याच्या सहानुभूतीच्या ओलाव्याने मोठे काम केले. चरपटीने त्याला सर्व घटना सांगितली. तेव्हा ब्राह्मण रूपातील नारदाने सत्यश्रव्याच्या अविचारांची निंदा करून अशा कठोर माणसांच्या घरी राहण्यापेक्षा अरण्यात राहिलेले बरे, तुझा निर्णय बरोबर आहे, अशी पुस्ती जोडली. त्यामुळे चरपटी अधिकच उद्विग्न झाला. त्याचे डोके विचारांनी भणाणले, पण कुलंबासाठी त्याचे चित्त हेलकावत होते. मनाशी काही ठरवून तो ब्राह्मणास म्हणाला, मला घरी जाण्यात कसलेच स्वारस्य नाही, पण मित्रासाठी जीव अडकला आहे. त्याचे नाव कुलंब. तो आमच्याच घरी शिकण्यासाठी राहिला आहे. आपण त्याला भेटून गुप्तपणे इकडे पाठवून दिलेत तर मोठेच उपकार होतील. नारदालाही तेच हवे होते. चरपटीच्या सांगण्यावरून तो गावाकडे गेला आणि विप्रवेश टाकून कुलंबाचे रूप घेऊन चरपटीपाशी आला. त्याने चरपटीला मायेने जवळ घेतले, त्याचे सांत्वन केले. चरपटीने त्याला आपला मनोदय सांगितला. त्याला होकार देऊन तोही चरपटीबरोबर विद्याभ्यास करण्यासाठी अन्य देशी निघाला. काही अंतर चालल्यानंतर कुलंब चरपटीस म्हणाला, मित्रा, आधी आपण बद्रिकाश्रमास जाऊ. तेथे केदाराचे दर्शन घेऊन काशीस जाऊ. तेथे पुष्कळ विद्वान ब्राह्मण आहेत, ते आपल्याला शिकवतील. चरपटीने त्याला संमती दिली आणि ते दोघे बद्रिकाश्रमाकडे निघाले. मजल दरमजल करीत ते बद्रिकाश्रमास पोहोचले. जय केदारनाथ, जय पार्वतीपते असा घोष करून त्यांनी शिवालयात प्रवेश केला. त्यांनी केदाराचे दर्शन घेऊन त्याला मनोभावे नमस्कार केला. त्याचवेळी तेथे दत्तप्रभू व machindranath प्रकट झाले. कुलंबाने त्यांना नमस्कार केला. ते पाहून चरपटीनेही वंदन केले व कुलंबाला हळूच विचारले, मित्रा, हे दोन ऋषी कोण आहेत? तेव्हा कुलंब म्हणाला, हे रे काय, तू यांना ओळखत नाहीस? अरे, हे साक्षात दत्तप्रभू आहेत आणि हे machindranath बरं का. आता माझी ओळख सांगतो. मी आहे नारद, ब्रह्मदेवाचा पुत्र, तुझा मोठा भाऊ. तुझ्या कल्याणासाठीच मला हे कुलंब रूप घ्यावे लागले. चरपटीचा आपल्या कानांवर विश्वासच बसेना. ज्या महात्म्यांच्या दर्शनासाठी योगीजन खडतर तपश्चर्या करतात त्यांचे आपल्याला अनायासे दर्शन घडले म्हणून त्याला धन्य धन्य वाटले. त्याने कुलंबाला आदराने नमस्कार केला व म्हणाला, आपले माझ्यावर मोठे उपकार आहेत. आता आपण मूळ रूपात प्रकट होऊन मला सनाथ करा. तेव्हा कुलंब रूपातील नारद म्हणाले, आम्ही निजरूपात प्रकट होऊन तुला दर्शन देऊ, पण गुरुकृपेशिवाय तुला ते सहन होणार नाही. त्यावर चरपटी कळवळून म्हणाला, तुम्ही तिघेही श्रेष्ठ गुरु आहात. तुम्हीच माझ्यावर कृपा करा. तुम्ही तेथे उपस्थित असताना मी अन्यत्र का जाऊ?
त्याची आर्तता पाहून नारदांना कळवळा आला. ते दत्तप्रभूंना म्हणाले, महाराज, चरपटीला आपल्या पायाशी आणून मी माझे कार्य केले. आता तो अनुतापाने पोळलेला आहे. त्याच्यावर कृपा करा, त्याला सांभाळा. नवनाथांची संख्या या चरपटीला अनुग्रह देऊन तुम्ही पूर्ण करा. नारदांचे मनोगत जाणून श्री दत्तप्रभूंनी चरपटीच्या मस्तकी आपला वरदहस्त ठेवला. त्यामुळे ब्रह्म साक्षात्कार होऊन चरपटीचे काया वाचा मन बुद्धी अहंकार आणि चित्त सारे हरिमय होऊन गेले. तो कृतकृत्य झाला. दत्तप्रभूंची कृपा तत्परता पाहून नारद व मच्छिंद्रांनाही भरून आले. मग त्या तिघांनी मूळ रूपात प्रकट होऊन चरपटीस दर्शन दिले. त्या मंगलप्रसंगी आदिनाथही प्रकट झाले. चरपटीने त्या सर्वांना वंदन केले. तेव्हा भगवान शंकरांनी त्याला आपल्या हृदयाशी धरले व दत्तप्रभूंना म्हणाले, आपण चरपटीला नाथदीक्षा देऊन त्याच्याकडून सर्व विद्याभ्यास करवून घ्या. आदिनाथांच्या सूचनेवरून श्रीगुरूंनी त्याला सर्व प्रकारच्या विद्या आणि शास्त्रे शिकवली. त्याला तपश्चर्येस बसविले. यथावकाश नाग अश्वत्थावरील देवतांनी प्रसन्न होऊन त्याला वरदाने दिली. पुढे एका शुभ मुहूर्तावर दत्तप्रभूंनी चरपटीला विधिवत नाथदीक्षा देऊन सर्व सामर्थ्य प्रदान केले. त्यानंतर त्याला तीर्थयात्रेस पाठवून स्वतः गिरनार मुक्कामी परतले. चरपटीने लोकोपकारासाठी कल्याणप्रद असे 9 कोटी 7 लक्ष साबरी कवित्व अर्थात काव्यरूप मंत्र केले. अनेकांचा उद्धार केला. लोकांना सन्मार्गाची शिकवण दिली. त्याचे अनेक शिष्य होते. त्यात राघव, बाळ, कोकाट, जाबू, नैमित्तक, सारेंद्रक, हुक्ष, द्वारभैरव व रण हे 9 शिष्य पुढे सिद्ध पदवीस प्राप्त झाले. 84 सिद्धांमध्ये त्यांची गणना होते. त्यांनीही पुष्कळ कार्य केले व नाथपंथाची कीर्तिध्वजा सदैव फडकत ठेवली. अध्याय 38वा समाप्त.